बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनमध्ये गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर पहिली वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे. मागील 6 आठवड्यांपासून घरात वाईल्ड कार्ड म्हणून कोण एंट्री करणार याचीच प्रेक्षकांना उत्सुकता लागून होती. अखेर कोल्हापूरचा रांगडा गडी म्हणजेच संग्राम चौगुलेने घरात वाईल्ड कार्ड सदस्य म्हणून एंट्री घेतली आहे. पण बिग बॉसच्या घरात जाणारा संग्राम नेमका आहे तरी कोण? sangram choughule हा मूळचा कोल्हापूरचा. लोकप्रिय बॉडी बिल्डर म्हणून त्याने स्वतःची ओळख निर्माण केली. संग्राम अतिशय फिटनेस फ्रीक असून 2012मध्ये त्याने 85 किलो वजनी गटात मिस्टर युनिव्हर्सचं विजेतेपद पटकावलंय. तर 2014मध्ये संग्रामने मिस्टर वर्ल्ड स्पर्धा जिंकली होती. त्याने एकूण 6 वेळा मिस्टर इंडिया आणि 5 वेळा मिस्टर महाराष्ट्र हा किताब पटकावलाय. तर संग्राम इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. संग्राम 2019 साली आलेला दंडम आणि 2023 साली आलेला आलिया माझ्या राशीला या सिनेमांमध्येही झळकला होता. तर पहिल्याच दिवशी संग्रामने अरबाजला थेट धमकीसुद्धा दिली आहे. त्यामुळे आता संग्राम बिग बॉसच्या घरात काय कल्ला करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. तेव्हा तुम्हीही पाहण्यास विसरू नका बिग बॉस मराठीचा नवा सीझन दररोज रात्री 9 वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि कधीही जिओ सिनेमा ॲपवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.